नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गणपती बाप्पा हे माझ्याप्रमाणेच अनेक जणांचे प्रिय आणि आराध्य दैवत आहे. तसंच गणपती बाप्पा म्हणजे संकटमोचन, संकटातून वाचवणारे श्री गणेश म्हणजेच विघ्नहर्ता, विघ्न दूर करणारे गणपती बाप्पांवर प्रत्येकाची श्रद्धा अपार ही आहे. गणपतींची अशी कितीतरी नावे आहेत व त्यांचे अर्थही खूपच छान आहेत. श्री गणेशांची उपासना आराधना करायला सर्वांनाच आवडतं. श्री गणेशांची सर्वात प्रभावी उपासना आराधना म्हणजे चतुर्थी. ही चतुर्थी कधी असते, तिचे प्रकार कोणकोणते, हे व्रत कोण करू शकते, त्याचबरोबर हे व्रत कसे करावे आणि त्याचे महत्त्व काय आहे, त्यामधून आपल्याला काय फलश्रुती मिळते याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारी 2025 रोजी आलेली आहे. तर चंद्रोदय कधी, त्याचबरोबर तिथी प्रारंभ आणि समाप्ती या गोष्टींची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, चतुर्थी म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते. पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी तिथी येते तिला चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी श्री गणेशांची आराधना उपासना ही केली जाते. या दिवसाला गणेश चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी असे संबोधन हे केलं जातं. ही चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. बरेच जण वर्षभरात येणाऱ्या सर्व चतुर्थी व्रत आचरण करताना आपण पाहतो, पण काही जण असतात की जे फक्त अंगारकी चतुर्थीच करताना आपल्याला दिसतात. ही चतुर्थी ज्याला जसं वाटेल, जसं झेपेल त्याप्रमाणे ते करू शकतात. आपली एखादी मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी काही जण 11 चतुर्थी, 21 चतुर्थी किंवा मग मनोकामना पूर्ण होईपर्यंत चतुर्थीचं व्रत आचरण करताना आढळतात. तर काही जण वर्षातल्या येणाऱ्या अंगारकी चतुर्थी करताना दिसतात. तर ही संकष्टी चतुर्थी कशी करावी, या दिवसभरामध्ये उपासना आराधना आपण गणपती बाप्पांची कशी करावी, तर सकाळी शुचिर्भूत होऊन आपल्याकडे श्री गणेशांची जर चांदीची किंवा पितळेची जी कोणतीही मूर्ती असेल किंवा जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक सुपारी घेतली तरीही चालेल. त्यावर पाण्याने तसंच पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण अभिषेकादरम्यान आपल्या मुखातून करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि अक्षदांचं आसन देऊन किंवा तुम्ही विड्याच्या पानावरही श्री गणेशांची मूर्ती विराजमान करू शकता. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, दीप, धूप तसंच जास्वंदीचे फूल श्री गणेशांना अर्पण करावं आणि मनोभावे पूजा करावी. तसंच श्री गणेशांना तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पण करावा किंवा मग तुम्ही गणपतीप्रिय मोदकही या दिवशी आवर्जून बनवून त्याचाही नैवेद्य श्री गणेशांना अर्पण करू शकता किंवा मग मोतीचूरचे लाडू असतील किंवा कोणत्याही प्रकारची मिठाई असेल हे देखील तुम्ही गणपतींना अर्पण करू शकता. दिवसभर शक्य असल्यास तुम्ही दूध, फळं ही घेऊ शकता आणि जर शक्य नसेल तर मग तिखट मिठाचे पदार्थ जसे की साबुदाणा खिचडी असेल किंवा वेफर्स असतील किंवा ड्राय फ्रूट्स हे तुम्ही ग्रहण करू शकता. त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्रोदयाची वेळ पंचांगामध्ये दिलेली असते, त्याप्रमाणे आपण चंद्राचे दर्शन घेऊन त्यांना अर्घ दिल्यानंतर श्री गणेशांची पूजा आरती करावी आणि नंतर श्री गणेशांना मोदक अतिशय प्रिय असतात, तुम्ही त्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही फारच छान. 21 मोदकांचा नैवेद्य तुम्ही श्री गणेशांना अर्पण करून महानैवेद्य घरामध्ये जो काही आपण गोडाधोडाचे पदार्थ बनवलेले असतील त्याचा नैवेद्य तुम्ही श्री गणेशांना दाखवावा आणि त्यानंतर मग तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे चतुर्थीच्या दिवशी उपासना आणि व्रतार्चन आपण करायचं असतं. तर मंडळी, यंदा 17 जानेवारी 2025 शुक्रवार वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थीचे व्रत हे आलेले आहे. संकष्टी चतुर्थी व्रत गणपती बाप्पांना समर्पित असते. हे व्रत मुख्यतः महिलांद्वारे त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखद भविष्यासाठी पाळले जाते. 2025 मध्ये संकष्टी चतुर्थीची तिथी आणि वेळ काय असणार आहे ते आपण पुढील प्रमाणे पाहूयात. sankashti chaturthi 2025 तिथी आणि वेळ. चतुर्थी तिथी 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 4:06 प्रारंभ होणार आहे. तर चतुर्थी तिथी समाप्ती 18 जानेवारी 2025 सकाळी 5:30 होणार आहे. व्रत आणि पूजा आपण कधी करावी? तर 17 जानेवारी 2025 शुक्रवार या दिवशी आपण व्रत आचरण हे करावं. चंद्रोदयाची वेळ रात्री 9:09 दिलेली आहे. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व सांगायचे झाले तर हे व्रत विघ्नहर्ता गणपतींना समर्पित आहे आणि हे व्रत महिलांकडून निर्जला देखील पाळले जाते. आपल्या मुलांच्या आयुष्यातील यश, भरभराटीसाठी आणि उत्तरोत्तर प्रगतीसाठी, त्याचबरोबर आपली मुलं ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्यामध्ये त्यांना भरभरून यश प्राप्त व्हावं, तसंच दीर्घायुष्य आपलं मुलांचं आयुष्य व्यतीत व्हावं मुख्यतः या हेतूसाठी प्रत्येक महिला आपल्या मुलांसाठी हे व्रत आचरण करतात. गणेश व चंद्र पूजेमुळे सुख, समृद्धी आणि शांतता प्रस्थापित होण्यास मदत होते. तीळ आणि गुळाचा प्रसाद धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो आणि हा प्रसाद श्री गणेशांना अर्पण केल्यामुळे इच्छित फळप्राप्तीही आपल्याला त्वरित होत असते असंही सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थी हे व्रत धार्मिक प्रथा नाही तर कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी साजरीही केली जाणारी परंपरा आहे. गणपती व चंद्राची पूजा विघ्नांचा नाश करत आणि जीवनातील आनंद यामुळे अखंड आपल्या आयुष्यामध्ये असतो अशीही मान्यता आहे. तर मंडळी, अशा प्रकारे 17 जानेवारी 2025 रोजी या वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थीचे व्रत हे आचरण केले जाणार आहे. तर या दिवशी मनोभावे शुद्ध अंतःकरणाने आपणही श्री गणेशांची पूजा, आराधना आणि व्रत हे आचरण करावं आणि श्री गणेशांची कृपादृष्टी आपल्यावर अखंड राहावी यासाठी मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.